Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मंगळवारी करा 5 प्रभावशाली हनुमान मंत्र जाप, नोकरी प्राप्ती होऊन प्रत्येक कामामधील बाधा होईल दूर, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. मंगळवारचा दिवस वीर हनुमान यांच्या पूजेचा दिवस आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान सूर्य यांना जल अर्पित करा. मग बजरंगबलीची पूजा करा. पवनपुत्राच्या आशीर्वादाने आपली सर्व संकट दूर होऊन कार्यामध्ये सफलता मिळेल. हनुमानजींना कलियुगातील जागृत देवता मानतात. आपण मनोभावे त्यांची पूजा अर्चा केल्यास कार्य पूर्ण होतात. मंगळवार ह्या दिवशी हनुमान चालीसाचे वाचन करणे खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आपले दुःख व भय दूर होतील. हनुमानजीचे प्रभावशाली मंत्र जाप केल्याने आपल्याला लगेच त्याची प्रचिती येईल. हनुमानजीचे प्रभावशाली मंत्र अशा प्रकारे आहेत. पहिला मंत्र, नोकरी प्राप्तीमधील बाधा दूर करण्यासाठी मंत्र. मर्कटेश महोत्साह सर्व शोक विनाशन. मंत्र पुन्हा एकदा ऐका. मर्कटेश महोत्साह सर्व शोक विनाशन. मंगळवारी स्नान करून हनुमानजीची पूजा करा. मग एक माळ हा मंत्र जाप करा, म्हणजेच 108 वेळा हा मंत्र जाप करा. त्यामुळे आपल्याला नोकरी मिळण्यासाठी ज्या अडचणी येत आहेत त्या दूर होतील. शत्रूचा नाश करणारा मंत्र. जर आपण शत्रूपासून परेशान आहात व ते आपल्याला सारखे चुनौती देत असून प्रत्येक कामामध्ये बाधा निर्माण करीत आहेत, तर हनुमानजीची पूजा अर्चा केल्यानंतर पुढे दिलेला मंत्र जाप करा. त्यामुळे हनुमानजीचा आशीर्वाद मिळून शत्रुपीडा नाहीशी होईल. मंत्र: ओम हम हनुमते रुद्रात्मकाय हुम फट. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम हम हनुमते रुद्रात्मकाय हुम फट. रोग व संकट दूर करणारा मंत्र. हनुमानजीचे नामस्मरण केल्याने सर्व प्रकारचे रोग, दोष व भय दूर होतात. मंगळवार या दिवशी हनुमानजीची पूजा अर्चा केल्यावर पुढे दिलेला मंत्र म्हणा. मंत्र: ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोग हराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोग हराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा.
या मंत्राचा जाप केल्याने रोगमुक्ती होऊन संकट दूर होतात व शत्रूचे भय निघून जाते. कर्जमुक्ती हनुमान मंत्र. आपली आर्थिक स्थिती कर्जामुळे खराब झाली आहे व आपल्याला कर्जाचा बोजा झाला आहे तर त्यातून बाहेर पडण्यासाठी पुढे दिलेला मंत्र जाप करा. मंत्र ओम नमो हनुमते आवेशाय आवेशाय स्वाहा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम नमो हनुमते आवेशाय आवेशाय स्वाहा. सुख शांतीसाठी हनुमान मंत्र. घर परिवारामध्ये सुख शांती आणण्यासाठी हनुमानजीचा मंत्र जाप केल्याने घरातील कलह दूर होऊन जीवनामध्ये सुख शांती येते. मंत्र ओम नमो भगवते हनुमते नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम नमो भगवते हनुमते नमः. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.